मनपा उपायुक्तांचे वृक्षतोडीबाबत स्पष्टीकरण. नाशिकमध्ये साधुग्राम तपोवन परिसरातील वृक्षतोडीबाबत गेले दोन दिवस सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मात्र या सर्व चर्चांना आता नाशिक महानगरपालिकेने स्पष्ट उत्तर दिलं आहे. मनपा आयुक्तालयाकडून याबाबत अधिकृत माहिती देण्यात आली. मनपा अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनी स्पष्ट केलं आहे की जुने, मोठे आणि पर्यावरणीयदृष्ट्या महत्त्वाचे वृक्ष जतन करण्याचा प्रथम अधिकार मनपाचा आहे. साधुग्राम तपोवन परिसरात सुरू असलेल्या कामादरम्यान वृक्षतोड होणार असल्याच्या बातम्यांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र मनपाच्या उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागाने स्पष्ट केलं आहे की सध्या परिसरात फक्त वृक्ष सर्वेक्षण सुरू आहे. मनपाच्या माहितीनुसार आतापर्यंत एक हजार आठशे पंचवीस वृक्षांना खुणा करण्यात आल्या आहेत. यातील फक्त तेच वृक्ष तोडण्यात येणार आहेत जे बांधकामासाठी बाधित होतील. ज्या वृक्षांचे वय दहा वर्षेपेक्षा कमी आहे आणि लहान झुडुपे जी सुरक्षितरित्या पुनर्लागवड करता येऊ शकतात त्यांचीच वृक्षतोड करण्यात येणार आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. तपोवन परिसरातील जुनी झाडे वाचवणं आणि पर्यावरण संवर्धन करणं ही मनपाची जबाबदारी आहे, असे आवाहन त्यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.
नमस्कार, मी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, नाशिक महानगरपालिका. आता साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये अठराशे वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे, परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय दहा वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे ज्याची बातमी सुरू आहे की जुने वृक्ष आम्ही पाडत आहे, एक सुद्धा वृक्ष आम्ही पाडणार नाही. आणि जे आम्ही दहा वर्षपेक्षा कमी वयाचे झाड पण पाडणार ते पण नियमप्रमाणे पेपर नोटीस देऊनच करणार आहे. आणि एक जितके वर्षांच्या जिथे वयां जितके वयांच्या वृक्ष असेल तितके आम्ही नवीन झाड सुद्धा लावणार आहे. उदाहरणार्थ सात वर्षांच्या वृक्ष आम्ही पाडलं तर आम्ही सात नवीन वृक्ष सुद्धा लावणार आहे. आणि जिथे जिथे पुनर्रोपण पॉसिबल असेल तितके आम्ही पुनर्रोपण सुद्धा करणार आहे. नाशिक महानगरपालिका जे गार्डन डिपार्टमेंट आहे, उद्यान विभाग, आम्हाला वृक्ष मॅक्सिमम वाचवण्याची जबाबदारी आहे आणि तसंच आम्ही करणार आहे. सिंहस्थ कुंभमेळामध्ये जे बांधकामसाठी आवश्यक वृक्ष असेल आणि जे त्या वयाचे असेल, जे मी आता म्हटलेल्या, फक्त आम्ही तसंच वृक्ष पाडणार आहे.
मी सगळे.
नाशिकरांना हे आव्हान देते की जास्तीत जास्ती वृक्ष आम्ही वाचवणारच आहे आणि जे आपल्याला पाडायचं आहे त्याची पण आम्ही पुनर्रोपण किंवा नवीन वृक्ष लावणारच आहे. तर सगळ्यांना मी विनंती सुद्धा करते की अफवा ऐकू नका आणि आपला मनपा जे आहे ते वृक्षांसाठी आणि कुंभमेळा दोघांच्या बॅलन्स करण्यासाठीच आहे. धन्यवाद.